नमस्कार युट्यूब फॅमिली. शेत जमीन पूर्णपणे मोफत, सरकारकडून 100% अनुदानाची संधी. चला तर जाणून घेऊयात यासाठी अर्ज कुठे करायचा, त्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओद्वारे सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील भूमिहीन कुटुंबांसाठी शासनाने सुरू केलेली कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजना ही एक अत्यंत उपयुक्त आणि भविष्य घडविणारी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे सामाजिक व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या, जमिनीतून वंचित असलेल्या कुटुंबांना स्वतःची जमीन मिळवून देणे आणि त्यांना शेतीद्वारे आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे. ही योजना शासनाकडून 100% अनुदानावर दिली जाते, म्हणजे लाभार्थ्यांना कोणतीही आर्थिक जबाबदारी न घेता शेतीसाठी जमीन मिळू शकते. सामाजिक न्याय विभागामार्फत ही योजना सन 2004 पासून राबविली जात आहे. योजनेमुळे अनेक कुटुंबांना स्वतंत्र उपजीविकेचा मार्ग उपलब्ध झाला आहे. विशेषतः मजुरीवर अवलंबून असणाऱ्या कुटुंबांना स्वयंपूर्ण करण्यासाठी ही एक योजना एक मोठा आशेचा किरण आहे. शेतजमिनीच्या वाढत्या किमतीचा विचार करता शासनाने 14 ऑगस्ट 2018च्या निर्णयानुसार जिरायती जमिनींसाठी प्रति एकर 5 लाख रुपये आणि बागायती जमिनींसाठी प्रति एकर 8 लाख रुपये इतकी मर्यादा निश्चित केली आहे. ही सर्व रक्कम शासनाकडूनच दिली जाते आणि लाभार्थ्यांना कोणतीही गुंतवणूक करावी लागत नाही. योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 4 एकर कोरडवाहू जिरायती किंवा 2 एकर बागायती म्हणजे ओलिताखालील जमीन मिळू शकते. मात्र या जमिनींबाबत काही अटी आहेत. उदाहरणार्थ, जमीन शेतीसाठी योग्य असावी, ती डोंगर उताराची, खडकाळ किंवा क्षारयुक्त, नदी पात्राजवळील नको, तसेच मालकी हक्क स्पष्ट असलेली असावी. त्यामुळे जमीन देणाऱ्या व घेणाऱ्या दोघांसाठीही ही प्रक्रिया पारदर्शक आणि कायदेशीर स्वरूपाची ठेवण्यात आली आहे. ज्या जमीनधारकांना आपली जमीन विक्रीसाठी द्यायची आहे त्यांनी विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. अर्जासोबत सातबारा उतारा, 8 अ उतारा, मूल्यांकन पत्रक म्हणजे दुय्यम निबंध कार्यालयाचे आणि इतर आवश्यक मालकीचे दस्तऐवज जोडणे आवश्यक आहे. जमीन विक्रीस इच्छुक व्यक्तींनी आपला अर्ज सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण विभाग, सामाजिक न्याय भवन, बी विंग, दुसरा मजला, नासर्डी पूल, नाशिक या पत्त्यावर पाठवावा. या योजनेमुळे भूमिहीन कुटुंबांना स्वतःची जमीन मिळून त्यांना स्वतःचे आयुष्य उभारण्याची संधी मिळते. यामुळे केवळ आर्थिक नाही तर सामाजिक उन्नतीही साधली जाते. शासनाने सुरू केलेली ही योजना म्हणजे एक सामाजिक समतेचा आणि न्यायाचा आदर्श उदाहरण आहे.